वाळलं चारायची बारी आली बाय बैलाला.
वाऱ्यानं पळाली ते.
वाऱ्याने पळायले, तुम्ही पळायला त्या वाऱ्याने त्यांच्या मागच, तुम्ही पळायला त्यांच्या माग वाऱ्याने.
हा, त्याच्यामुळे झटक्यात आलोय गाडीपासून.
हा <laughs> अजून असलं तर अजून घेऊन या आता.
वाऱ्यानं आलो ते. काय?
हे वैरण उद्या अजून आता यांना उपाशी मरू द्यायचं नाही बघा हजारे, काय बी करायचं पण उपाशी मरू द्यायचं नाही.
उद्या उद्या आणायचे अजून तीनशे रुपयाचे उद्या.
हा मला वाटलं साहेब लोक मग आलते ते, त्यांनी काय वेगळं सांगितलं काय की?
अजून उद्या तीनशे रुपयाचे आणायचे.
मी काय म्हणते, वैरण बैलाला देतो म्हणून सांगितलं काय की? मला असं वाटलं देणार आहे ते वैरण देणार आहे ते.
देणार आहे ते, देणार आहे, देणार आहे.
किती कले पेंड्या देते ना एका एकाला?
बघू ना आता काय ते.
एक एका जो गाडीवाल्याला गाडीवानावर देतात ना पेंड्या बैलाला, बैलाच्या जोडी गणिस
हो हो ना, जोडी गणेश पेंड्या.
आहे का नाही? वैरणी काय तोडून टाकली म्हणजे बैलाला खाता येते ना, नाही तर असं काही नाही.
हम्म.
गुन्ह्याला मारायला बघा, गुन्ह्याला ह्या खवळ्या लागल्या आता खायचं पियचं टाकायचं सोडून. गुन्ह्याला खाया पिया टाकी ना आता नुसत्या खवळ्या लागल्यात बघा गुन्ह्याला. ह्या बघा, ह्या बघा काय गरज आहे काय खवळ्याची गुन्ह्याला?
चल
गुन्ह्या बघ रे त्यांच्याकडे जरा
दमा दमाने येतोय मारायला. त्याला काय मारायला आला बाबा, त्याला नका खायला टाकू.
मारायला लागला म्हणून त्याला खायला नका टाकू म्हणून.
खायला टाकलं नाही मारे. मग त्याला
खायला टाकल्यावर मारीत नाही तो. तुम्ही खायला टाकीत नाही तर काय
मी मारतो.
नाही मारीत.
मका खायची शिजवून तर
हाय बैलाला टाका खाऊ द्या.
खायची का म्हणून विचारलं रे.
नग काय ओली असती तर खाल्ली असती, काय वाळली आहे का वाळली का टाकतात काय मला?
हा बोला.
आणा आणा पेंडी चला, ते बैल बघायला लागले तर काय
नाही विचारलं.
काय बोलायला लागले, गप्पा मारायला लागली.
नाही मग त्यामुळे का बसायचं आपण.
करमत आहे का काय?
आई मग हा
करमत आहे कसं करमत आहे दाखव बरं
म्हणजे असं असं
कसं असं करमत आहे. <laughs> तिला मगाच कर काय वाटायले भारी.
किती बाहेर वाटायला बघा ना ते. ते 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 किरण ते भोंगा नाही, ते बंबरा आहे,
हा किराणाचा भोंगा काय
अरे हे वातावरणच वेगळं आहे कर्नाटक.
बंबरा आहे ते बंबरा.
बंबराळ. आणि तू काय म्हणत होतीस त्याला आधी?
कर्नाटकचं वातावरणच वेगळं आहे. बिडी
बिडी नाही ना, भोंगा
भोंगा बिडी
भोंगा <laughs>
भोंगा आहे ते भोंगा.
कोणतरी म्हणलं रे बिडी.
भोंगा नसतो ते
हं, भोंगाच पप्पा, ते भोंगा आहे का नाही?
हा
ते भोंगा आहे का नाही?
भोंगा कुठे?
हा त्यो
कारखान्यात जे वाचतं का त्याला भोंगा म्हणतात, त्याला नाही म्हणत, त्याला बंबराळ म्हणतात.
कारखान्याला जे वाजत आहे का त्याला भोंगा म्हणते तर.
बॉयलर म्हणतात त्याला, भोंगा नाही.
बॉयलर.
बॉयलर होय, मला वाटलं भोंगा.
हा दीदी
भोंगा.
बोट घाल नाही पाहिजे.
उठून या आहे, उठून या इकडं, उठून या.
ए मम्मी नका आता सूर्य दिसायला लय नादर.
कोणाला?
वाव, लय भारी दिसायला लागलंय ते तिकडं.
बैलाला पाणी पाजायचं.
सूर्य लय मस्त दिसायला.
माझ्या आवडीला कोणी बघितलं का?
सगळे बघितलंय रे बाबा, का म्हणता आणि किती तू तुझ्या आवडीला.
त्याला ताण लागली बाई तेव्हा का, त्याला लई ताण लागली हजारे.
त्याला बी ताण लागली, पाणी याला किती याला पुरतंय का?
आणा बरं पाणी त्याला बकेट भरून. नाही पुरत ह्याला. आणा आणा पाणी आणा, लई पाणी पिली ते डसा डसा. काय त्याला बी ताण लागली. थांब रे थांब जरा, थांब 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 सरजा, थांब जरा. तू गेली का ताण? बाद झालं का? प्यायचं अजून काय संपला त्यातलं? मका बस टाकल्यावर खायलीत ना जास्त बका बका बैल
हा, आणि ते पेंड खात नाही ना,
पेरण्यात ना खात नसती. हे पार का ठेवली तशी
पार पायात अडकायसाठी.
पाय दागाच्या तुझी काय
ते
देवा मावळा चालला आता.
मावळा चालला पार उचलून न्या जाय, ते टोपले न्या जाय.
हम्म नाही ते टोपलं त्या बैलाकडलं लांबलचं कसं आणू मी? दोन्ही टोपले काढा ना तुम्हीच. ह्याचा हा गुसर बी वाटत बरं का मालकाला आमच्या, पण उगा बळजुबरीनं त्याच्या पुढे जाते तर.
नवीन आहे राजा राजा
राजा हे हित आहे, ते सरजा आहे. ह्या काय डबल लागला टो टोपलं चाटायला. आता तुम्हाला तिकडून पाणी आणायचं जाऊन नळाहून. आता हा जाऊन पाणी आणायला लागले गेले तर ह्याला. बसा तुम्ही तसंच करा करा लवकर, कोपी करा लवकर.
मुसळधार पाऊस सांगितलं.
मुसळधार पाऊस सांगितलाय आज. भरा पाणी भरू सर, मला भरलं की आवाज मारा. तिकडं मला बोलवलंय माहिती का आमचं, माहिती का आमची आधी मरणाची बेजारी झाली आणि आता हे महागून येणार आहे ह्यांची उगा मजा आहे. आता पसर येते आम्ही सगळ्या दुनियाच्या आधी घर आलोत आणि महागून येणारे आता कोपटाच करते. आम्ही कोपटा कोपटा करून दिवाळी खाऊन बनवून इथंच एवढे काटे आहेत आणि मला बोलवलंय. हा बरं माया कसं व्हायचं बरं असं? हा डांबरी डांबरी होईन का नाही माहित नाही, पण मग पाय तवर डांबरी होऊन होते तर मग डांबरावून होते ना तवर पाय. उरका पटकन. तुम्ही आपल्या मागून आला ती एंट्री मारली, पाच तारीख सांगितली कारखान्याने. तुमचं आपलं बरे मस्त मजा. हा काय किंवा मला काय माहित नाही, फक्त फक्त पाच तारीख सांगितली म्हणून खरं आहे.
देऊ का?
नग नग काहीच नग, मी अशीच येणार आहे. किती टोचते टोचते असं त्याला काय होय, मला काय जीव नाही होय.
जीव आहे म्हणून तर टोचायला लागले.
जीव आहे म्हणून काय लागले, नाहीच जीव म्हणून हे केल्यावर.
पोराचे मित्र होय मावशी, पोराचे मित्र म्हणले जे येणं भाग्यच आहे होय.
हा हो ना हो ना हो ना. तर आमच्या काय म्हणते संगमचे मित्र आहेत आणि त्यांनी सांगितलं सदा नाही की पाच तारखेला कारखाना चालू होणार आहेत म्हणून मागून आले ते. आणि आमची पुढे येऊन सगळी वैरण संपून गेली.
आता उद्या चारा देणार आहे तो.
हा देणार आहेत का? दिली म्हणजे बरं, नाही तर काय खरं नाही.
नाही देणार देणार
देणार आहेत का?
तुम्हाला वाटतं पुढे येऊन दिवाळीचं या
दिवाळी म्हणजे दिवाळी वाटलं नाही, ठोटे ठोटे इथं आल्यावर लय बेजारी चालली माहिती का आमची.
तरी दिवाळी खाऊन आधीच निघला होता.
हसू नका हसू नका गरीब माणसाला.
छोटे छोटे
छोटे मग किती तरी काटे
गरीब आहेत म्हणून आम्ही पण आला तर ऊस तोडायला.
हा
ते पीठ भाऊन ट्रॅक्टर आणलं या.
कुणी आणलं?
पिनू भाऊन गिरणीवाल्या
ट्रॅक्टर आणले काय?
हा, ती बैलगाडी होती त्यांची दो- दोन चार वर्ष, आता ट्रॅक्टर केलंय नवीन.
खरं करू द्या त्यांना जे आवडेल ते करू जाता, आपल्याला नाही काय आवडत. आता हे आणले काय तिकडून वडायला?
हा, होय मावशी,
तुम्हाला कोणी सांगितलं हे वडायचं आहे म्हणून तिकडं? हा
पोराचं लग्न मुकाट्या खाल्लं.
मग असं म्हणू नका ना, मुकाट्या नाही ना खाल्लं.
हा, आम्हाला
पोरायच्या मित्राचं
हा
सांगितलंय का?
घर आहे म्हणून जाऊन पोरीने टिकावन आणले.
नाही नाही आम्ही होतात ना तिथं. माणूस म्हणताय माय बापा नसल्यावर मा काय म्हणते, थांबा इकडून जाऊ द्या मला.
आमच्या शेजारची
माणूस म्हणताय की माय बापा नसले का नाही की लेकराचं लग्न होतंय. मग आता मी तिथं होते म्हणल्यावर लग्न झालंच ना.
हो, आणि पुन्हा आमच्या शेजारी सासरवाडी केली आहे.
तोच असते मग पॅटर्न वेगळं असते. मग तुम्हाला माहिती असा पाहिजे होतं माहिती का? <laughs> तुम्हाला माहिती असा पाहिजे होतं. मला येऊ द्या तुमच्यापासून आहे, जाऊ नका, थांबा.
जोडीन जा ना भरून दोन बकेट आण्या.
ए थांबा थांबा ना, मला येऊ द्या. मला तरी पळायला लागला तुम्ही, हे का नाही? हं नळ बंद करायचा ना चांगला. हाय एक थेंब सुद्धा गळत नाही.
नळ भारी, एक थेंब सुद्धा गळत नाही.
चला काय बकेट मी घेऊ?
घे. घे.
एका हातात एक बकेट मोठी घेऊन चालता येत नसते माणसाला, हे असं दोन घेऊन चाललेलं चांगलं असते. चला हा तुमच्या आता तुम्हाला दाखवायचं ना बैलाला किती कष्ट करून पाणी पाजायला लागलात म्हणून, किती कष्ट करून माझ्या नवरा किती कष्ट करून पाणी पाजायला लागले.
कशाला थांबवून घेतलंस? गेलं नसतं कमी.
तर ह्याच्यामुळे तर माझ्या नवऱ्याची मला माया येते, इतकी माया येते माहिती का की तसलं नावच नाही. माय माझ्या आवडीला पाजावं दूध देणार आहे ती. आव आवडीवर पाटीवर पाणी कम टाकलं ना रे?
आज सांडिलं ना तिनं.
पाटीवर पाटीवर
आज नाही दोन्ही आता उद्या बघू.
तुम्ही माहिती का, तुम्ही जेव्हापासून तिला धुईलात का तर तेव्हा तिनं मांस धरलंय अंगाला.
बरोबर होता येईना आता उद्या.
नाही तिनं मांस धरलं नव्हतं.
आज बैल धुतलेत म्हणे, विचार करीत जा माझा तू थोडा. सहा बैल धुतलेत, सहा, एक दोन नाही.
अहो तुमचा तुमचाच विचार केलाय म्हणून तर एवढी मोठी म्हैस घेतली दुधाला म्या, माहिती का? टाका त्याला पाणी टाका, लय ताण लागली.
चांगलं आहे, चांगलं. अजून दोन महिने औषध
मला तर वाटलं हपकलं बघा, ह्याचं डेडळत काहीच राहिलं नव्हतं, लय दिसायला होतं ना भरपूर इतकं इतकंच
आज त्यानं लई बेजार केलंय, काय सांगावं मला. तलपच ठेवली नाही त्यानं,
वाटाणे. काय करावं आता, काय करावं आता मला?
तलपच ठेवली नाही त्यानं, तलपच. बस का मला म्हणलं बस.
हम्म प्यायचंय प्यायचंय त्याला, प्यायचंय अजून.
हा ना, ते
लय पाणी पिते तो, जे पहिले पाणीच लय पिते तो.
झाला आता एकदा इथं आल्यावर काय ताण नाही.
हा
गाडीत गाडीतून इथं आल्यावर काही ताण नाही त्यानं.
मागासारखा फुगायला लागलाय तो.
बघू दे का बकेटच काय.
<laughs> वर का के पाणी पाजा, दुसरं काम करा.
झालं की पाणी.
ते पाणी पिता पिता तसं हात लावले होते, काय करीन.
आवडीने पिलंय पाणी. ते काय पैसे फिरता मग पाजले पाजले फिरता मग चला.
ठेवा ठेवा ना, ठेवा ना, ठेवून बघा ना, बघायला लागली नुसती. आणलंय ना हाय पाणी रिकामं.
तुला हाय का काय माणसानं उगा बेजार करतेस तू.
बा असू द्या नसू द्या मला काय. ठेवा अं, ठेवा.
नाही पाजली पिल्या तर हा अंगावर होती बघ.
माझ्या अंगावर नका होतो. आणि ते प्याल्यावर ते ते उष्ट पाणी ठेवलं म्हणून प्यायला, <laughs> उष्ट पाणी आहे म्हणून प्यायला गेली या.
हा गोष्ट त्यासारखीच आहे मग.
माझ्यासारखीच आहे का?
हा. योगा होतो ना
कशाला ओतून द्यायचे? राहू द्या ना त्या तिकडे घ्या. हात पीत धुवायला लागते, कशाला लागते ते टोपले घ्या, टोपले धुवायला लागते.
ते बायला नाही ते बायला नाही टाकायचं.
मग टोपले घेते, चला
तू टोप नाही पण त्या बायला पासून
घेते ना मी टोपले, चला. हम्म. त्या बायला कसं घ्या घ्या घ्यायला काय मला वाचायचं नाही. हिथं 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 ठेवा पटांगणाला, हात पिता धुया होतं. हे धुवून ठेवायचे लगेच टोपले हे.
धुई ना, तेवढं तरी काम कर ना.
बरं बरं.